कल्याण पूर्वेतील आडिवली-ढोकळी येथील रस्त्यांची दुरवस्थेमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. पाऊस नसतानाही इथे पावसाळ्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. याचे मुख्य कारण म्हणजे रस्त्यांवर साचलेले गटारांचे दूषित पाणी आणि चिखल. आडिवली ढोकलीचे माजी उपसरपंच राहुल पंडित पाटील आणि आई एकविरा महिला मंडळाने या बाबतीत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडे अनेक वेळा अर्ज केलं, मात्र प्रशासनाने त्यांच्या मागणीकडे सतत दुर्लक्ष केल्याचा आरोप राहुल पाटील यांनी केला आहे. महानगरपालिकेच्या बेजबाबदार कारभारामुळे आडिवली ढोकली येथील ऑस्टिन नगरमधील रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब झाली आहे, असं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. या ठिकाणी शालेय विद्यार्थी, वरिष्ठ नागरिक आणि सर्वसामान्य नागरिकांना ये जा करताना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतोय. नाल्यांची योग्य प्रकारे सफाई आणि व्यवस्था न केल्याने प्रत्येक वर्षी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचतो. राहुल पाटील यांनी सांगितले की लाखोंच्या लोकसंख्या असलेल्या परिसरातील रस्त्यांच्या दयनीय अवस्थेमुळे स्थानिक नागरिक त्रस्त झाले आहेत. अनेक वेळा महानगरपालिकेकडे तक्रारी करूनही केवळ आश्वासनाशिवाय काहीच मिळत नाही. जर लवकरात लवकर रस्ते व नाल्यांची दुरुस्ती नाही करण्यात आली तर आम्हाला मोठे आंदोलन किंवा उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागेल, असा इशारा राहुल पाटील यांनी पालिका प्रशासनाला दिला आहे.
गेल्या आम्ही या 5 वर्षापासून या रस्त्याच्या ऑस्टिन नगरमधील राहणारे रहिवासी, फक्त आता इथे ऑस्टिन नगर नाही राहिला, अखंड या आडवली नगरीमध्ये लाखोनी लोक राहायला लागल्यात. आज या 5 वर्षाच्या पार्श्वभूमीनंतर या आज खूप अशी वस्ती नवीन नवीन वाढली गेली आहे, खूप लाखोनी लोक राहत आहेत. याच्या आधी फक्त ऑस्टिन नगरी असा एकच परिसर होता, पण आता आतमध्ये भरपूर सारे अशा बिल्डिंग्स आलेल्या आहेत. आणि 5 वर्षापासून आम्ही आंदोलन करतो आहे, महानगरपालिकेला अर्ज देतो आहे, आम्ही ते आंदोलनसुद्धा केलेले आहेत, पण आम्हाला कोणत्याही प्रकारचा इथे रोड रस्ता, गटर नाले, कोणत्याही प्रकारचं काहीच आम्हाला महानगरपालिकेने करून नाही दिलेलं आहे. तर आम्हाला एक अपेक्षा आहे की आता येणारे आमचे आमदार आहेत शिवसेनेच्या माध्यमातून या रोड रस्त्यासाठी आम्हाला चांगली निधी भेटेल, या लोकांचं चांगलं काम होईल. कारण की आज परिस्थिती बघायला गेलो तर चालायची परिस्थिती म्हणजे चालायलासुद्धा जमत नाही, एवढी परिस्थिती बिकट आहे. तर एक आडवलीचा मी नागरिक आणि भूमिपुत्र म्हणून मला या आडवलीची कळकळ आहे, या नागरिकांची कळकळ आहे, म्हणून आज जे रोडवर उतरून आम्ही आंदोलन करायचं ठरवलं होतं. पण आज महाशिवरात्री आहे, चांगला दिवस आहे, या महाशिवरात्रीच्या शुभेच्छासुद्धा देतो आहे मी नागरिकांना. पण अशा चांगल्या दिवशी आज आम्हाला फक्त एक इशारा द्यायचा आहे का याच्यानंतर आम्ही मोठा असा तीव्र आंदोलन करू आणि उपोषण करू. तर आमची मागणी या रस्त्याचं, रोड रस्त्याचं आम्हाला जे निधी आणि फंड, या रोड रस्त्याचं काम आम्हाला महानगरपालिकेकडून आणि आमचे राजेश दादा मोरे आहेत, श्रीकांतजी शिंदे साहेब आहेत आमचे खासदार, आणि या महाराष्ट्राचे आमचे लाडके उपमुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब, आज यांच्याकडून आम्हाला आशा आहे का हे आम्हाला लवकरात लवकर आम्हाला हा रोड रस्ता बनवून देतील. आता जे जे आमचे आमदार आहेत, आमचे लाडके आमदार राजेशजी मोरे दादा, दादा हे गोरगरिबांचे कैवारी आहेत, गोरगरिबांचे आमदार आहेत. ते रोडवर उतरून काम करत आहेत. दादा, नेहमीच आम्ही जिथे जिथे <clears throat> road रस्त्यांच्या समस्या असतील, या आडवली गावात कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील, तर आता दादांना आम्ही हात जोडून एकच विनंती करतो का दादा, तुम्हाला गोरगरिबांची तुम्हाला जाण आहे, कळकळ आहे का आमचा हा छोटासा रस्ता आहे एक ऑस्टिन नगरमधला, हा रस्ता दादा त्वरित लवकरात लवकर तुम्ही करून द्यावा ही विनंती आहे. सर्व अखंड आमच्या आडवली नगरीतील जेवढे रहिवासी आहेत, नागरिक आहेत, या ऑस्टिन नगरमधले जेवढे रहिवासी आहेत, लाखोनी लोकं राहतात, लहान थोर आजोबापर्यंत असे सगळे लोक इथे सगळ्या प्रकारचे लोक राहतात, सगळ्या जातीतील लोक राहतात. सगळ्यांकडनं मी विनंती करतो का हा रस्ता लवकरात लवकर करून द्यावा ही.
प्रथम महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. गेल्या 5 वर्षापासून, 7 वर्षापासून ऑस्टिन नगर ते त्रिमूर्तीपर्यंत ह्या रोडची जी दुरावस्था आहे आणि या पावसाळ्यामध्ये असो, उन्हाळ्यात असो, या रोडवरती आमचे लहान मुलं यांना खूप त्रास होत होता. आणि गेल्या 5 वर्षापासून आमचे राहुलदादा तसेच आमच्या सोनीताई, क्षीरसागर साहेब, एकविरा महिला मंडळाच्या माध्यमातून आम्ही लास्ट वेळा पण एक महापालिकेवरती मोर्चा काढला होता. मी या माध्यमातून एक प्रशासनाला विनंती करतो की राहुलदादाच्या माध्यमातून, राहुलदादा बोलतात म्हणून आम्ही शांत आहोत, नाहीतर आम्ही इथून पुढे उग्र आंदोलन करू. ज्या पद्धतीने आम्ही मोर्चा काढला होता त्याच्याही पेक्षा आम्ही उग्र आंदोलन करू. प्रशासनाला जाग येऊ अशा प्रकारचं आम्ही आंदोलन करू, एवढं बोलतो. आणि प्रशासनाने किंवा आमचे राहुलदादांच्या माध्यमातून आमचे आमदार असतील, खासदार असतील, यांच्यापर्यंतही आमचा आवाज गेला पाहिजे अशी विनंती करतो आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळावा ही विनंती करतो.
तरी इथे मी 2008-9पासून राहतो, तेव्हापासूनची ही समस्या कंटिन्यू अशीच आहे. इथं पावसाळ्यात पण खूप त्रास होतो. घरांमध्ये अक्षरशः पाणी येतो. चालीमध्ये जेवढा एरिया बघता तुम्ही, त्या पूर्ण एरियामध्ये 2-2, 3-3 फूट पाणी साचलेलं असतं. इथे जे ॲक्च्युली पाणीचं निसर्जन व्हायला पाहिजे ते होत नाही. मूलतः इथल्या जे आपले आमदार असतील, खासदार असतील, मी त्यांना एक हात जोडून विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर इथं रस्त्याचं काहीतरी नियोजन करून रस्ता आणि ड्रेनेज लाईनचं काम करून द्यावेत. ही माझी सगळ्यांना एरियातर्फे सगळ्या जे ऑस्टिन नगर रहिवासी सगळ्यांमार्फत विनंती करतो की लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात.
बोलो.
अपना इतना ही इधर प्रॉब्लम है, बच्चे लोग एक साल साल के 12 मास इधर पानी रहता है. कितना हम लोग को आने जाने का तकलीफ होता है, जाओ आओ बच्चे को लेके तकलीफ है. इधर हम लोग को कुछ नहीं चाहिए, बस रोड चाहिए हम लोग को. रोड के सिवा इधर कुछ नहीं, क्योंकि हम लोग को बहुत तकलीफ है. इधर रोड है तो हम लोग को सब है, क्योंकि रोड का व्यवस्था ही चाहिए हमको. हाँ? सब हम लोग के इधर पानी भी डूब जाता है, चाली बीली में सब जगह हम लोग को रहने में तकलीफ है. हाँ, पूरा कमर तकले पानी रहता है, बहुत हम लोग को तकलीफ है पूरा ऐसा था. इसके लिए हमको कैसा व्यवस्था चाहिए, नाला पानी का सब रोड का अच्छे से व्यवस्था चाहिए हमको, और उससे ज़्यादा में हम लोग क्या मांगे.
एक मिनिट.